બાળસાહેબી અધ્યક્ષ માય શરદજી પક્ષ પ્રમુખ માનનીય ઉ માનનીય રાજ સાહેબ ઠાકરે आपल्या पक्षाचे नेते माजी मंत्री माननीय सचिनजी भाऊ आहेत पक्षाचे संपर्क प्रमुख माननीय दिलीप बांबणे साहेब जिल्हा प्रमुख माननीय सुरेश भाऊ गोर पक्षाचे तालुका प्रमुख माननीय माऊली खंडावे शहर प्रमुख माननीय मयूर रोकडे तसेच माझ्या मागे सतत असणारे बाबासाहेब परदेशी खासदार साहेब माननीय अमोल कोल्हे विज्ञान सहकार साका साखर कारखान्याचे विजय निर्धन सभेचे मुख्य आकर्षक माननीय नितीनजी भानगुडे पाटील व व्यासपीठातील वरण सर्व उपस्थित मान्यवरण व जमलेले माझे मतदार आज मी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शन नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार म्हणून उभी आहे माझे शिक्षण चार्टर्ड अकाउंटंट इंटर मास्टर इन कॉमर्स Diploma in Cooperative Housing Society, Diploma in Business Accounts and Taxation, Diploma Human Rights. एक प्राध्यापक म्हणून ज्यावेळेस मी काम करत आहे या बारा वर्षाच्या अनुभवामध्ये आज ज्यावेळेस मी राजकारणात उतरली सर्वात प्रथम माझ्या लक्षात यायचंय की नगरपालिकेची जी की आपली शाळा आहे शैक्षणिक जी आहे त्याच्यामध्ये एकच संगणक आहे तर हे धोरण की आपल्याकडं आज जे जे कलयुग एक्त कल, टेक्नॉलॉजी आपल्याकडे आलेली आहे तरीही आपली जी विद्यार्थी आहे ती मागे आहे आपल्या शाळेमध्ये नगरपालिकेच्या जी शाळा आहे ते आपण एक स्मार्ट शाळा करण्याचं धोरण धरलेलं आहे तसेच आज ऐतिहासिक पर्यटन स्थळ आपल्या जे जाहीर केलेलं आहे त्यामध्ये आपले जे पद्मावती स्थळ तिथे आपण एक शिवकालीन उभारण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत तसेच आपण आपण महिलांसाठी एक गृह उद्योग करण्याचा जे धोरण धरलेला आहे की त्यांना जे काही बचत गटाच्या माध्यमातून आपण त्यांना व्यवसायाचा मार्ग तसेच बाजारपेठ पर्यंत आपण त्यांना जे काही नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही निधी आणू शकतो आणि त्यांना घरगुती व्यवसायासाठी जे काही आपण करू शकतो ते आपण करू घेणार आहोत तसेच आपण जे काही विकासासाठी जे काही निधी लागणार आहे तसेच आपले थोर नेत्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या मागे पाठीशी आहे हे सगळं धोरण विकासाचे जे जुन्नर तालुक्याचे धोरण विकासाचे आपण कर घेत आहोत ह्याच्यासाठी मी सक्षम असेल आणि माझ्या जी एज्युकेशनचं आहे मी त्याचे कं कंटिन्युअस फॉलो घेऊन आणि कंटिन्युअस नवीन जे काय आपल्याला विकास आणायचे आहे मी ते फॉलो करेन तसेच माझ्या प्रामाणिक प्रयत्नाने मी, मी सर्व पक्षांचे व आशीर्वादांचे जोड मिळेल तसेच शहर विकासाचे वाटचाली करून माझे शिववचन आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी मला आजची संधी दिलेली आहे त्यासाठी हा त्याचे मी आभारी आहे तसेच मशाल ह्या चिन्हाने मी उभाटा ह्याच्यावरून नगर अध्यक्षासाठी उभी आहे ह्याच्यासाठी दोन डिसेंबरला दोन हजार पंचवीस जे मतदान आहे त्याच्यासाठी सर्वांनी मशालीला मतदान करा सगळ्यांना आपली चिन्ह लक्षात असेल हवी यानंतर अनेक मान्यवर आहेत जे आपलं मनोगत व्यक्त करणारे मार्गदर्शन करणार पण वेळे अभावी त्यामध्ये जिल्हा प्रमुख असतील सुरेश साहेब असतील संभाजीराजे तांबे असतील आनंदराजी चौकले साहेब असतील दिलीपराजा डोमरे असतील ज्योतद हे सर्वच मान्यवर बोलणार आहेत पण सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुढील सभेला संबोधित करायचं निमित्ताना यानंतर आपल्या सर्वांसमोर बोलवतोय राजू मान्य राजश्री राज्याचे असणारे उपनेते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी छत्रपती शिवरायांचा इतिहास जिवंत करून संपूर्ण जगाला असणारा छत्रपती शिवाजी आदर्श किती हे काम केलं ते आज शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्याच्या असणाऱ्या मातीमध्ये संपूर्ण जुन्नर तालुक्यातील या असणाऱ्या सभेच्या माध्यमात सर्व नागरिकांना आज संबोधित करतात माझी विनंती असेल आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया राजमान्य राजश्री प्राध्यापक नितीनजी बाणगुडे पाटील यांचं

अखंड कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज भागांना माणसा सारखं बघायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली पण माणसांना भागासारखं जगायला शिकवणारा मी एकच भाग बघितला हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय नेते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब सगळं सुरळीत चालू असताना राज्य कारभार करणं वेगळं आणि संकटांची मालिका एकोबा कोसळत असताना त्याला सामोरं जात महाराष्ट्राला त्या संकटातून सुखरूप बाहेर काढणं वेगळं कोरोनाच्या कालखंडामध्ये ज्यांनी महाराष्ट्राला सुरक्षित ठेवलं ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे या प्रांताचे खासदार सन्मान्य अमोलजी कोल्हेरिषदेच्या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य सुरेश भाऊ भोर युवासेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य संदीपजी शिंदे सन्मान्य मौली खंडागळे तुषारजी थोरा संभाजी शेठ तांबे अनंतराव चौकले साहेब ज्योत्नाताई महामरे माई दिलीप शेठ डुमरे बाळासाहेब फुले बाबा शेठ परदेशी सन्मान्य ॲडव्होकेट जयराम तांबे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्मान्य गौरीताई शेठे मयूरजी रोकडे प्रसादजी बनकर अविनजी फुलपागार आणि आमचे या नगर परिषदेचे सर्व उमेदवार आणि त्यांना भरभरून आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व जुन्नरला अडीच हजार वर्षाचा इतिहास आहे सातवान राजांच्या काळामध्ये प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी तेव्हाच प्रतिष्ठान म्हणजे आताच पैठण दुनियेचा व्यापार कल्याण बंगरावर उतरायचा आणि नाणे घटावरनं तो जुन्नरला यायचा आणि जुन्नर वरून तो नगर मार्गे परत पैठणला जायचा पूर्वीचं जीर्ण नगर म्हणजे आताच जुन्नर हे सातवाहन राजांची उपराजधानी अनेक राजवटीमध्ये राजधानीचा दर्जा असलेलं हे शहर महाराष्ट्रातला पहिला पर्यटन तालुका म्हणून जुन्नर तालुका घोषित झाला तोयखंडी सर्कल संपत गेला निसर्ग वैभवात जवळ पास 130 बौद्ध लेणी इथं आपल्याला दिसतील अनेक प्राचीन जैन मंदिर इथं आहे खरं तर मोगलांच्या कलापदे जुन्नर ही अत्यंत महत्त्वाची व्यापारी पेठ पण स्वराज्याला सुरुवात करणारे छत्रपती शिवाजी महाराज ali या वर सडक घातली आणि जुन्नर काबीज केलं खरं तर महाराजांची शक्ती त्यावेळी अत्यंत कमी पण बलाटे मोगलांना आव्हान अत्यंत समर्थ असणाऱ्या शिवरायांनी दिलं जणू बलाढ्य सामर्थ्याला आव्हान देण्याचं सामर्थ्य या जुन्नरच्या भूमीत पहिल्यापासूनच आहे म्हणूनच नियतीनं छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून जुन्नरची निवड केली असावी ही आव्हान देणारी भूमी आहे इतिहास निर्माण करणारी भूमी आहे या निवडणुकीतही पुन्हा एकदा इतिहास निर्माण होईल तर शिवसेनेच्या सत्ता काळामध्ये पाठीमागच्या पाच वर्षामध्ये या नगरीमध्ये प्रचंड विकास केला गेला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या विकासाची नोंद घेऊन योजना असेल स्वच्छतेचे पुरस्कार असतील ऐतिहासिक झुंड हा वर्तमानात सुद्धा अत्यंत सर्वोत्तम करण्याचं काम शिवसेनेच्या शिवसैनिकांनी केलं पुन्हा आज या निवडणुकीच्या माध्यमात आमच्या शिवसेनेचे शिवसैनिक राष्ट्रवादी शरद चंद्राचे पवार पक्षाचे उमेदवार आपल्या समोर उभा आहे आपला आशीर्वाद त्यांना निश्चित मिळेल खर तर ही निवडणूक कुणाला नगराध्यक्ष बनवण्याची निवडणूक नाही ही कुणाला नगरसेवक बनवण्याची निवडणूक नाही तर आपल्या शहराचं पाच वर्षाचं पुढचं भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं हो। आपल्या भागाचा विकास झाला नाही आपल्या प्रभागाचा विकास झाला नाही तर मी दोष निवडून आलेल्या नगरसेवकाला देत नाही त्यांना निवडून देणाऱ्या जनतेचा तो दोष असतो आपलं भविष्य आपल्या नगरसेवकाच्या हातात नव्हे तर आपण कुणाची निवड करतो आपल्या निवडीमध्ये असत त्यामुळे सगळ्यात मोठी जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे आज सव्वीस नोव्हेंबर आहे आजच्याच दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय संविधान सभेत या देशाचं संविधान स्वीकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेलं हे संविधान सव्वीस जानेवारीला देशाला अर्पण करण्यात आलं पण संविधान सभेनं ते स्वीकारलं की आजच्या दिवशी आजचा दिवस म्हणजे संविधानाच्या बद्दल जागरूकता निर्माण करण्याचा दिवस लोकशाही प्रक्रियेमध्ये इथल्या प्रत्येक मतदाराला दिलेला जो मताचा अधिकार आहे त्याची सजगता वाढवण्याचा दिवस निश्चितपणे या लोकशाहीला सक्षम करण्यासाठी बळकट करण्यासाठी या देशातल्या प्रत्येक नागरिकाने त्या लोकशाहीचा आदर करत आपल्या मताचा अधिकार वापरावा ही आजच्या दिवसाची सगळ्यात मोठी मागणी आपण समजायला हवी आजचाच दिवस सव्वीस नोव्हेंबर ज्या दिवशी मुंबईवर दहशतवादी हल्ला झाला देशासाठी अनेकांनी आपलं बलिदान दिलं हौतात्म्य करलं त्यांना अभिवादन करण्याचा आजचा हा दिवस आहे आज षष्ठी सुद्धा आहे राक्षसांचा वध करून खऱ्या अर्थानं पावन पवित्र मंगल जीवनाला सुरुवात करण्याचा आजचा हा दिवस आज आपण अभिवाचन देऊया जुन्नरच्या विकासासाठी जुन्नरच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सर्वोत्तम भविष्यासाठी खर तर आज महाराष्ट्रामध्ये जवळपास दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या दोन तारखेला याच मतदान होईल पण एक गोष्ट आपण तत्पूर्वी लक्षात घेतली पाहिजे तीन हजार आठशे वीस प्रभागांमधून सहा हजार आठशे एकोणसाठ नगरसेवक आणि दोनशे अठ्याऐंशी नगराध्यक्ष दोन, दोन तारखेच्या मतदानातून हो तीन तारखेला जाहीर होतील आणि महाराष्ट्राच्या विकासाची गंगा खऱ्या प्रवाहित होईल पण तारखेला माघार घेण्याच्या दिवशी जवळपास शंभर नगरसेवक पदाला उभा राहिलेल्या उमेदवारांनी आणि तीन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी आपले अर्ज माघारी घेतले ते का घेतले ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे पण बिनविरोधच निवडणुका व्हायला लागल्या तर मग लोकशाहीला अर्थ काय राहिला मग लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिला आहे त्या अधिकाराचं काय मग आम्ही कुठल्या लोकशाहीचं समर्थन करतो आहोत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट हे एकशे तीन लोकांचे बिनविरोध आले ते सगळे भाजपचे आहेत भाजपच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत कुणाची पत्नी आहे कुणाची सून आहे कुणाचा मुलगा आहे अरे ही नगर परिषदांची निवडणूक आहे का कुटुंब कल्याण योजना आहे त्या निवडणुका कुणासाठी चालल्या शहरांच्या विकासासाठी लोकांच्या भविष्यासाठी का नेत्यांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी खऱ्या अर्थानं आपण या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आज नगर परिषदांच्या निवडणुकांच्या माध्यमानं या नगरीचा विकास केला जातो मग त्यात पाणी पुरवठा योजना आल्या कचरा व्यवस्थापन आलं इथली स्वच्छता आली इथले रस्ते आले आता या सगळ्या गोष्टी आल्या म्हणजे त्याचे टेंडर आले म्हणजे पुरवठादार आले आणि हे सगळं आपल्यालाच मिळालं पाहिजे यासाठी आपले तिथं नातेवाईक यायला हवेत आणि नातेवाईकच यायचे ना असतील तर निवडणूक बिनविरोध व्हायला हवी ही लोकशाही आहे शहराच्या विकासासाठी निवडणुका घ्यायच्या का कुणाचे खिसे भरण्यासाठी हा विचार आता सर्वसामान्य नागरिकांनी करण्याची वेळ आली या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा याच्यातलं अर्थकारण समजून घ्यायला हवं स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जवळपास एक लाख पंचवीस हजार कोटींच वार्षिक बजेट आहे मुंबई महानगरपालिकेसाठी सत्तावन्न हजार कोटी पुणे पिंपरी चिंचवड नागपूर अशा महानगरपालिकांसाठी सत्तेचाळीस हजार कोटी आणि महाराष्ट्रातल्या दोनशे चाळीस नगर परिषदांसाठी जवळपास तीस हजार कोटीच वार्षिक बजेट असत म्हणजे एका नगर परिषदेला वर्षाला शंभर कोटी ते पाचशे कोटी विकासासाठी मिळतात त्यात आपला वाटा कुठं हल्लं अशी शोधणारी माणसं जर निवडून येणार असतील तर शहराचा विकास काय होणार याचा विचार आपण प्रामुख्यानं केला पाहिजे गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखंड प्रचंड पाणी वाहून गेले आम्हाला पूर्वी सांगायचं पूर्वी मतदार व्हायचं मतपेट्या पळवल्या जायचं नंतर मतदार पळवायला लागले आता तर आमदारांचे पक्षच पळवायला लागले म्हणजे आता तुम्ही मत कुणालाही द्या निवडून कुणाला आणायचं आम्ही मग आणि कुठल्या दिशेला चाललोय नेमके सत्तेसाठी दुसऱ्यांचे पक्ष फोडून आपलेच आहे सांगून हे सगळे महायुतीतले एकत्र आले माझा प्रश्न असा आहे मग राज्यातल्या सत्तेत तुम्ही एकत्र आलात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी वेगळे का झाला कारण इथं प्रत्येकाला सत्ता हवी आहे आणि सत्तेतला मलिदा हवा आहे इथं आम्हाला तुम्ही वाटे करी नको आहे ही त्यांची भावना आहे जे राज्यात एक राहतात ते नगर परिषदेला एक राहत नाही मग लोकांच्या विकासासाठी हे एक होतील तर एक कसे हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे हे यांच्या भविष्याच्या भविष्याचा काही पडलेलं नाही हे आपण पुन्हा एकदा नीट लक्षात घ्यायला हवं आणि खर तर मला कधी कधी प्रश्नच पडतो सध्या एकूण महाराष्ट्राचं राजकारण नेमकं काय चाललंय एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान देऊ संयुक्त महाराष्ट्र मिळवलाय मला खरंच सांगा हा महाराष्ट्र भावनिक दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या खरच आज संयुक्त आहे आम्ही तो जाती जातीत विभागून टाकला एखाद्या खेड्यात जर चोर चोरी करायला गेले म्हैस चोरायला गेले तर त्यातले चोर पहिल्यांदा म्हैशीच्या घंटा चोरतात त्यातले दोन चोर घंटाच घेऊन पूर्वेला वाचवत पळत जातात आणि उरलेले चोर म्हैस घेऊन पश्चिमेला पळत सुटतात गाव जागा होत मैस चोरली हे कळत आणि मग ते घंटेच्या आवाजाच्या दिशेनं पूर्वेला पळत राहतात आणि चोर म्हैस घेऊन पश्चिमेला पसार होतात सध्या भाजपचं दुसरं काही चाललेलं नाही घंटा नको त्या प्रश्नाच्या वागवायच्या लोकांचं लक्ष तिकडं वळवायचं आणि पायाभूत मूलभूत समस्या बाजूला सारायच्या असं राजकारण सध्या महाराष्ट्रात चालू आहे आणि हे विचार पाहिजे शरद चंद्र पवार साहेबांनी काय केलं हे विचारता अडीच वर्ष उद्धवजी ठाकरेने काय केलं अरे उद्धवजी ठाकरेंना तुम्ही मुख्यमंत्री पदावर घालवू शकता पण जनतेच्या मनातून कसे घालवू शकणार हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे काय सांगित नव्हतं तुम्ही सगळं बदलून टाकायचं काम चालू आहे परवा भाजपच्या नेत्याचा पोरगा इतिहासात नापास झाला तो संतापला सरळ शाळेत गेला म्हणजे पोरगा इतिहासात नापास कसा इतिहासाच्या सरांनी त्याचा पेपरच पुढे ठेवला हो त्यांनी पोराचा पेपर बघितला पहिला प्रश्न होता देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले मुलानं लिहिलं होतं दोन हजार चौदा देशात औद्योगिक क्रांती कधी सुरू झाली मुलानं उत्तर लिहिलं होतं दोन हजार चौदा या देशात रेल्वे कधी आली मुलाने लिहिलं होतं दोन हजार चौदा वडील असे संतापले अरे काय काय लिहिलंयच काय मुलगा होता सत्तर वर्षात देशात काहीच झालं नाही तुमच्या काळात काय झालं का ते सांगा ना प्रत्येक नागरिकाला पक्क घर देतो म्हणाला होता तुम्ही काय झालं त्याच स्मार्ट सिटी निर्माण करणार होता तुम्ही पंधरा लाख खात्यावर जमा करणार होता काय झालं त्याच आता सुद्धा येतील हे याव करतो त्याव करतो त्यांचं आश्वासन लबाडा लबाडावरच्या आवताना मी परवा पुण्यात होतो मंडईच्या बाहेर उभा होतो ड्रायव्हरला सांगितलं गाडी आत लाव मी बाहेरच मंडईत उभा राहिलो आणि अचानक माझं लक्ष एका गजरेवाल्यानं वेधून घेतलं तो गजरे अशा विलक्षण पद्धतीत विकत होता कुणाचंही लक्ष झालं तो गजरे मला गजरे जाणाऱ्या महिलाकडे बघून सांगत होता ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही ओ ताई गजरा घ्या एक महिना सुकणार नाही गजरा न घालणाऱ्या महिला वळून वळून बघायच्या असला कसला गजरा आहे एक महिना सुकणार नाही अर्ध्या तासात पाठी रिकामी हवी त्याचीही मला आश्चर्यच वाटलं काय कौशल्य आहे गजरा घ्या एक महिना सुकणार नाही तेवढ्या त्याच्या समोरून एक मॅडम निघालेली आहे त्या मॅडमला बघून तो गजरेवाला म्हणाला ओ मॅडम गजरा घ्या एक महिना सुकणार नाही त्या मॅडम तिथूनच वळाल्या आणि त्याच्याकडे बघत म्हणाल्या हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे आता निवडणुकाला हे जर मायुतीवाले दारात आले पंधरा लाख देतो सरळ सांगा मागच्या वेळेचे अजून तसेच आहेत नुसता घोषणांचा सुकार प्रत्यक्ष कृतीचा दुष्काळ शिवसेनेच्या ताब्यात तुम्ही जुन्नरची सत्ता दिली गेल्या पाच वर्षात शिवसेनेनं काय करून दाखवलंय तुम्ही याची दाखवलं याची आहात तोच विकास पुढे सातत्यानं चालू ठेवण्यासाठी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये तुम्ही मशाल आणि तुतारीच्या चिन्हाचं बटन दाबा आणि जुन्नरच्या विकासाचा मार्ग गतिमान करा ही तुम्हाला विनंती आहे आणि आज पर्याय नाही आज अवस्था काय झाली आहे राज्याची लाडकी बहीण योजनेची नव्हे सुरक्षित बहीण योजनेची आज राज्याला सगळ्यात जास्त गरज आहे सतरा हजार दारूची दुकानं नवी निर्माण झाली आणि महाराष्ट्रातल्या पंधरा हजार शाळा बंद केल्या महाराष्ट्राला गरज हव्या तो तुमचा हक्क आहे तुम्ही पाणीपट्टी भरताना तुम्ही टॅक्स देताना यांचा नुसता जाहिरातीचा प्रचार आहे प्रत्यक्षात हो। काय मला कधी कधी प्रश्न पडतो जीएसटी काय नेहरुनी चालू केला होता काय मग त्यांनी अठ्ठावीस टक्के ठेवला होता आणि भाजपवाल्याने आता अकरा टक्के केला म्हणून जीएसटी महोत्सव अरे करणार तुम्ही कमी करणार तुम्ही चल उत्सव पण तुम्हीच अहो जाहिरातीवरचा खर्च कमी के केला असता तर महाराष्ट्रातल्या कैक शेतकऱ्यांची कर्ज फेडता आली असते पंधरा लाख कोटी रुपयांचं उद्योगपतींच कर्ज तुम्ही माफ करता पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला मात्र तुमच्याकडं पैसा नाही ऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ महामार्ग निर्माण करायला तुमच्याकडं पैसा आहे शेतकऱ्यांचा विरोध असताना पण शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करायला तुमच्याकडे पैसे नाहीत अडीच वर्ष उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते सांगलीत मी गेलो सांगलीतला एक स्वच्छता कर्मचारी मला म्हणाला महाराष्ट्र खरच भाग्यवान आहे या महाराष्ट्राला कोरोनाच्या संकट काळात उद्धवजी ठाकरेंसारखे मुख्यमंत्री मिळाले जर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री नसते तर महाराष्ट्राच्या रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती महाराष्ट्र घडवण्याचं काम हे शिवसैनिकांनी घेतले ती मशाल घेऊन आम्ही निघालो महाराष्ट्र प्रकाशित करण्यासाठी आपला निर्णय आपल्या शहराचं आणि आपल्या उद्याच्या पिढीचं भविष्य बदलू शकतो सगळ्यात महत्वाची आवश्यकता आहे तिथली माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे दोन तारखेला मशाल आणि तुकार या चिन्हाची बटणं दावा आणि आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गौरीताई शेटे आणि आमचे सर्व नगरसेवक यांना आपण बहुमताने विजयी करा आपण शिवसेनेवर राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षावर कायमच विश्वास ठेवला हा आमचं चा आहे निश्चितपणे आपल्या मतांचा आशीर्वाद आमच्या राहील आणि या विकास गंगा प्रवाहित होईल याची माझे खात्री आहे पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करतो थांबतो धन्यवाद बोलताना यांच्यासाठी हात वरती करून पाहिजे सभासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवाव्या सर्वांना विनंती असेल छत्रपती शिवाजी महाराज की नक्कीच आणि ह्या कार्यक्रमाचा आभार मानण्यासाठी मी या शहर प्रमुख माननीय सर्व मान्यवरांचा आभार मानण्यासाठी मी विनंती करतोय मयूर भाऊ यांना सर्व प्रमुख उपस्थिती नितीनजी बानगुडे पाटील यांनी जो आपल्याला वेळ दिला त्याबद्दल आणि सर्व मतदारांचे मी आभार व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र अच्छा या सगळेसाठी आता मी सर्वजण